बदलत्या हवामानामुळे थंडी भरून ताप येणे, सर्दी खोकला यासाठी सोपे घरगुती उपाय. नंबर 1, पुदिना आणि आल्याचा काढा कुठल्याही प्रकारच्या तापावर उपयुक्त ठरतो. त्यामध्ये मेथी आणि मध घालूनही घेऊ शकतात. 2, तुळशीच्या पानांचा काढा तयार करून त्यात वेलची पूड आणि साखर घालून प्यायल्याने ताप लवकर उतरतो. 3, थंडी वाजून ताप येत असेल तर अर्धा चमचा ओवा खाल्ल्याने थंडीचा जोर कमी होऊन घाम येऊन ताप उतरतो. 4, जर सर्दी, ताप, थंडी आणि अंग दुखत असेल तर दालचिनीचा तुकडा, सुंठीचा तुकडा, लवंग, गवती चहा पाण्यात एकत्र करून दिवसातून 2 वेळा घेतल्याने ताप कमी होतो. 5, बेलफळाचं चूर्ण पाण्यात घालून घेतल्याने त्याचा ताप उतरण्यासाठी उपयोग होतो. 6, तापात मनुके खाणे उपयुक्त असते. 20 ते 25 मनुके पाण्यात भिजत घालावेत. ते कुस्करून त्यात लिंबाचा रस घालावा. हे मिश्रण दिवसातून 2 वेळा घ्यावे. 7, आहारात सफरचंद, खिचडी, टोमॅटो सूप, आलं लसूण, काळी मिरी, शेवगा, कारली या पदार्थांचा समावेश करावा. 8, कपभर उकळत्या पाण्यामध्ये मुठभर ताजी तुळशीची पानं टाका. हे मिश्रण 5 ते 10 मिनिटे चांगलं उकळू द्या. ते गाळून दिवसातून 2दा प्या. मलेरिया, डेंग्यूच्या रुग्णांसाठी हा काढा फायदेशीर ठरतो. यामुळे ताप कमी होतो. नंबर 9, तापामध्ये भरपूर पाणी पिणं फायदेशीर ठरतं. यासोबतच संत्र्याचा रस घेतल्यानेही तापावरती आराम मिळतो. तर मंडळी, हे होते वातावरण बदलामुळे थंडी भरून येणे, ताप येणे यावरती सोपे घरगुती उपाय. तर मग यापैकी कुठलाही एक उपाय करा आणि आपलं आरोग्य उत्तम ठेवा. धन्यवाद.